हा प्रेमाचा चहा आहे, सगळ्यालाच द्या ना. तू घे ना बेटा चहा. नाही हां घेतो ना?
घे चहा.
नको.
झाले का?
हां बरं बरं, चला चला.
सरांनी आपलं तोंड गोड केलंय.
त्याला किशोर चहा घे. माऊली चहा
ग्लास हातात धर, व्हिडिओ काढायचा आहे, व्हिडिओ काढायचा आहे. व्हिडिओ काढायचा त्यांना. वर धर असं तोंडाला लाव, लाव तोंडाला.
घे.
हा ठीक आहे.
हा प्रेमाचा चहा आहे. आज आपण पे दिलं होतं ना यूट्यूबला, प्रेमाचा चहा म्हणजे प्रेमाने तुम्ही आमच्याकडे आले आणि तुम्ही आपण चहा घेत घे ना बेटा तू चहा. नाही नको नको नको, तसं काय नाही, चालेल.
ग्लास तर घे.
असंच प्रेम तुमचं आमचं राहू द्या. आम्ही तुम्हाला चांगलं स्थळ देण्याचा निश्चित प्रे प्रत्येक रविवारी प्रेमाचा चहा, सुदामाचे पोहे, कधी एक जेवणाचा कार्यक्रम असं ठेवत असतो आम्ही आपल्या परिस्थितीनुसार. मी काय लई श्रीमंत नाही, सर्वसाधारणच आहे तुमच्यासारखाच, मध्यम मध्यम. पण आपल्या ऐपतीप्रमाणे कधी चहा, कधी नाश्ता, कधी जेवण देऊन मुलं मुली एकत्र करून मेळावे घेऊन लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर आज प्रेमाचा चहा तुमचा बी व्हिडिओ या, हे आपले प्रेमानं येत जा दर रविवारी आम्हाला चहा घेऊन. हं? तर अशा पद्धतीने कार्यक्रम करून लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. प्रत्येक रविवारी मोफत सेवा असते. ज्यांना आमची सेवा योग्य वाटली त्यांनी दर रविवारी येऊन मोफत सेवेचा लाभ घ्यावा.